नाशिक जिल्ह्यातील निफाड तालुक्यामध्ये श्रीरामनगर व रामपूर व नैताळे भागामध्ये ढगफुटी सदृश पाऊस झाल्याने सर्व गावांना पाणी पाणी झाले आहे. अनेक पिकांचे नुकसान झाले असून टोमॅटो, मका, सोयाबीन, कांदे, द्राक्षे इतर पिकांचे देखील मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. ही झाली आर्थिक हानी, परंतु या भागामध्ये जे ग्रामस्थ आहेत त्यांच्या घरामध्ये देखील पाणी गेलेले आहे. घरांना देखील पाणी लागल्यामुळे नागरिकांमध्ये भीतीचे वा भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. विशेष म्हणजे नाशिक संभाजीनगर या रस्त्यावर देखील पाण्याचे प्रमाण वाढल्या कारणास्तव आज सकाळी नाशिक ते संभाजीनगरकडे जाणारा वाहतूक महामार्ग जो आहे तो देखील बंद करण्यात आल्याची माहिती आमच्या हातामध्ये आलेली आहे. तसेच अनेक वाड्यांवस्त्यांमध्ये पाणीच पाणी साचल्याने नागरिकांचे बेहाल झाले असून लवकरात लवकर शासनाने येऊन या ठिकाणी पंचनामे करावेत व आम्हाला आर्थिक मदत करावी अशी आर्तहाक येथील नागरिक करीत आहेत. Aapala Maharashtra न्यूजसाठी प्रतिनिधी खंडू कोटकर, नाशिक.